कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या स्वर्गीय वसंतराव डावखरे स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित वसंत स्मृती आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा ठाण्यात संपन्न झाला. या कार्यक्रमात शंभर शिक्षकांचा, पंचवीस शिक्षकेतर कर्मचारी आणि दहा शैक्षणिक संस्थांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी शिक्षक हे समाजाचे शिल्पकार असून त्यांचा सन्मान म्हणजे समाजाच्या प्रगतीचा गौरव आहे, असं प्रतिपादन केलं. कार्यक्रमाला ठाणे शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री संजय केळकर, माजी खासदार विनय सहस्त्रबुद्धे, शिक्षक आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, शिक्षण अधिकारी, शिक्षक, विद्यार्थी आणि प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.